Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. कोतवाली पोलिसांनी नगर शहरामध्ये धडक कारवाई करत लाखो रुपयांची सुगंधित तंबाखू आणि गुटखा हस्तगत केला आहे. सुगंधित तंबाखू आणि गुटख्याची विक्री करण्याच्या उद्देशानं स्वतःच्या कब्जात बाळगणाऱ्या इसमावर कोतवाली पोलिसांनी कारवाई करत एकूण 3,99,712 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कारवाई दिनांक 27 जुलै 2025 रोजी कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मार्केट यार्ड ते आनंद ऋषीजी हॉस्पिटल रोड, पॉलिटेक्निक कॉलेज समोर करण्यात आली आहे. शरद अर्जुन पवार, वयवर्ष 30, राहणार जाम कौडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं पकडलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. सोमनाथ सुधाकर केकाण याचे फिर्यादीवर कट सोमनाथ सुधाकर केकाण यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 684/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस शीतल मुगडे या करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शीतल मुगडे, गणेश देशमुख, गुन्हे शोध पथकाचे कृष्णकुमार सेदवाड, बाळकृष्ण दौंड, विशाल दळवी, सलीम शेख, विनोद बोरगे, सूर्यकांत डाके, योगेश कवाष्टे, राहुल शिंदे, अभय कदम, सत्यजित शिंदे, अमोल गाडे, अतुल काजले, सोमनाथ केकाण, महेश पवार, शिरीष तरते, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, संदीप कवळे, प्रतिभा नागरे, हिना बागवान, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांच्या पथकानं केली आहे.